ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जयसिंगपूर शिरोळ व कुरुंबाड नगर परिषदना तीन कोटीचा निधी आमदार राजेंद्र पाटील येडरावकर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील नगरपरिषदांना नमो उद्यान योजना अंतर्गत मोठा विकास निधी देण्यात आला आहे या अंतर्गत जयसिंगपूर शिरोळ व कुरुणवाड नगरपरिषदांना प्रत्येकी एक कोटी रुपये निधी जाहीर करण्यात आला आहे ही घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली असून या निधीच्या माध्यमातून तालुक्यातील शहरांच्या सौंदर्यात भर पडणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यडरावकर यांनी दिली या आधी जयसिंगपूर शिरोळ व कुरुंदवाड पालिकांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता त्या निधीतून शहरातील भुयारी गटारी योजना रस्ते गटार बांधकाम तसेच विविध समाजासाठी सांस्कृतिक हॉल उभारणी यासह विविध विकास कामांना गती देण्यात आली आहे त्यामुळे तीनही शहरांचा चेहरा मोरा बदलत आहे आता पुन्हा प्रत्येकी एक कोटीचा निधी मिळाल्यामुळे या तिन्ही नगरपालिकांच्या विकास कामांना आणखीन चालना मिळणार आहे या निधीतून जयसिंगपूर शिरोळ व या तिन्ही शहरांचा विकास मोठ्या प्रमाणात साधला जाणार आहे राज्य सरकारकडून सातत्याने निधी मिळत असल्यामुळे स्थानिक पातळीवर अनेक अपूर्ण कामे पूर्ण होणार आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व सरकारच्या सकारात्मक भूमिकेमुळे श्रो तालुक्याचा विकास वेगाने होत असल्याचे सांगून आमदार राजेंद्र पटेल यट्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहेत महानकरी न्यूजसाठी इजाज खान पठाण जयसिंगपूर